सुनील सावंत.
सुनील सावंत. नंदू सावंतना आम्ही 2-3 वर्ष झालं सांगतोय की असं असं प्रोडक्ट आहे ग्रीन प्लॅनेटचं, तुम्ही करा काय. तर त्यांनी ज्यावेळेस 5-6 व्हिडिओ 5-6 रिझल्ट पाहिले त्यावेळेस स्वतःच्या गावाला, त्यानंतर हे त्यांचे बंधू आहेत त्यांच्या ऊसाला हे प्रॉडक्ट वापरले. तर आता त्यांच्याच तोंडून विचारू काय काय फरक झाला आहे काय नाही, कसं असतं नेहमीचा ऊस आणि ह्याच्यात काय फरक पडला. सर सांगा तुम्ही.
नमस्कार, मी सुनील सावंत.
हे इंदापूरमध्ये शिक्षक आहे ते.
हे ऊसाची जात जी आहे ती 86032 आहे.
32 आहे.
ह्याची लागवड जी आहे ते 5 जूनला लागवड केलेली आहे आपण. ह्याचं बेणं जे आहे ते आपण टिश्यू कल्चर जे आहे हे सुधारित जातीचं आपण बेणं आणलेलं आहे, कृष्णा 86032. आपण ह्याला जे डोस आहे हा डोस प्रामुख्याने हे जे ग्रीन प्लांट आहे या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या ऊसाला वेळोवेळी त्यांच्याकडून ग्रीन प्लांटचे खते घेऊन वापर केलेला आहे. आणि सध्या हा जो ऊस आहे हा 18 ते 20 कांड्यावर ऊस आलेला आहे. ह्याचा फायदा असा झाला की या ग्रीन प्लांट औषध वापरल्यामुळं पानाची रुंदी आणि लांबी वाढली आणि ऊसाची जी कांडी आहे ती ऊसाची कांडीची साईज आणि लांबी सुद्धा वाढलेली आहे. आणि पानं जर आपण बघितली तरी पानं सुद्धा इतर ऊसापेक्षा जी पानं रुंद स्वरूपाची आहे ती लांब पानं आहे, ती कांडी लांब आहे आणि कांडीची जाडी सुद्धा लांब आहे.
पेरांची संख्या वाढली.
आता जवळजवळ ह्या ऊसाला 6.5 महिने ते 7 महिने होत आलेले आहेत. ह्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे चाललेली आहे आणि एकरी एक 100 टनापर्यंत 14-15 महिन्यात निघायला काहीच अडचण इथे येणार नाही.
बर, आता हे सांगा तुम्हाला रेग्युलर फुटवे किती मिळायचे आणि आता किती आहे?
हा, ह्यात फुटवे पहिले किती 3-4 3-4 फुटवे असायचे, पण सध्या जे फुटवे तुम्ही जर आता पाहिलं तर माझ्या माहितीने
नंतर मोजून घ्या. हां, मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
फुटवे 15-16 15-16 प्रत्येक रोपाला एका डोळ्याला 15-16 फुटवे मिळालेले आहेत.
15-16 फुटवे आहेत आणि
त्याच्यामुळे साहजिकच ह्याचं उत्पन्न वाढणार आहे.
जाडी पण चांगली धरायला लागली.
हा, जाडी चांगली धरायला लागलेली आहे, कांडीची लांबी चांगली आहे, पोत चांगला आहे ऊसाचा.
हां, आता तुम्ही काय करा, फक्त कांडीची आता जाडी वाढवण्यासाठी आणखीन एक डोस आहे तो देतो, एक सोडून द्या, म्हणजे परत काय करायची गरज नाही.
हो चालेल. हो
तुम्ही जमिनीतून प्रॉम नावाचं प्रोडक्ट
हो,
हां, दिलतं.
आम्ही दिलं होतं, ते त्याला इंग्लिश नाव फॉस्फेट आहे, पण ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक रिच मॅन्युअर म्हणून प्रॉम विकलं जातं आणि त्यात सेंद्रिय कर्ब जवळजवळ 10 किलो आहे, काय त्यामुळे रिझल्ट फार चांगला येतो.
बर बर, चालतं. आणखी एक डोस वापरू.
ते टाकलं आणि पोटॅश टाकलंय. आता डोस ते रिपीट करायची गरज नाही.
नाही, गरज नाही.
आता ब्लूम नावाचं प्रोडक्ट आहे, ही कांडी फुगवण्यासाठी आपण देऊ त्याला, पाण्यातून सोडलं तरी चालेल.
बर, हो चालेल.
आता काय ड्रिप करणार आहे का तुम्ही?
हो, ड्रिप करायचं आता 4 दिवसाचं करायची ड्रिप.
कारण हां, उन्हाळ्यात तुम्हाला त्रास होईल.
पाणी कमी आले जरा आता.
म्हणजे हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे तुम्ही?
हो आहे, समाधानी आहे, रिझल्ट चांगला आहे.
आणि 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 कशाला वापरले हे ह्याच्या व्यतिरिक्त?
नाही, आता आपण ड्रॅगन लावलेला आहे, कांदा आहे, आता इथून पुढे तीच वापरायचे आपल्याला.
तुम्ही कांदा लावले, ड्रॅगन लावलेला आहे, तेच वापरायचे, म्हणजे खात्री झालेली आहे तुम्हाला.
हो, खात्री पटलेला आहे, रिझल्ट मिळाला आहे.
बर, हे त्यांचे तुमचं काय म्हणणं आहे ऊसाबद्दल? तुम्ही बघता इथं शेजारीच आहे.
ऊसाबद्दल शेजारी ऊसाबद्दल सगळीकडे आम्ही जे औषध दिले त्यांचे रिझल्ट एक नंबर बसलेले आहेत.